पंतप्रधान आवास योजनेतून ज्या जनाबाई कांबळेंना घर मिळालंय असं सांगण्यात आलंय, त्यांच्या घरामध्ये आम्ही जेव्हा पोहोचलो तेव्हा या ठिकाणी वीज नसल्याचं, लाईट नसल्याचं आम्हाला आढळून आलं. इतकी गरमी आहे, इतका उकाडा आहे की फॅन शिवाय कोणीही राहू शकत नाही. इतर कुठला प्रश्न विचारण्याच्या आधी आजी मला तुम्हाला हे विचारायचंय, तुमच्याही चेहऱ्यावरती घाम आहे, लाईट नाही, तुम्ही कसं राहता इथे?
काय करावं, बसून राहते रातभर, मग गरम होते. तीन वर्ष झालं लाईट नाही.
तीन वर्ष झाली.
होय.
नाही, आता मला सांगा की तिथं गेल्यानंतर तुम्हाला हे घर कधी भेटलं? म्हणजे नक्की तुम्ही म्हणता की दिवाळीला दहा वर्ष झाली, म्हणजे अकरावा वर्ष चालू आहे, त्यावेळी भेटलं का आत्ता दोन चार पाच वर्षांपूर्वी भेटलं काय?
नाही, दहा वर्ष झालं दिपाळीला.
अच्छा,
आणि किल्ल्या वाटल्या, किल्ल्या दिल्या समजायला.
बर.
मला म्हणले भाषण करा, मी केले.
या आजींच्या कौटुंब कौटुंबिक समस्या ज्या आहेत त्या त्यांच्याजवळ, मात्र त्यांच्या माध्यमातून जाहिरात करून जे श्रेयवाद करण्याचा, श्रेय घेण्याचा जो प्रयत्न करतायत, त्यांच्याकडून अपेक्षा एवढीच आहे की या आजींच्या घरामध्ये किमान लाईट तरी यावी.